औंढा नागनाथ शहरामध्ये मराठी चित्रपट अभिनेते संदीप पाठक फॅन क्लबच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन पद्मावती मंदिर मठाचे महंत डॉक्टर पद्मनाभ गिरीजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये एकावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच सर्वात जास्त रक्तदान करणारे अनिल देशमुख, माजी उपसभापती संजय पाटील, बाळू यन्नावार, विकी खरजुले, भगवान गोरे, संतोष गोबाडे, दया पवार, डॉक्टर सीमा देशपांडे, श्याम इब इघारे, अंकुश महामुने यांचा ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. मराठी चित्रपट अभिनेते संदीप पाठक यांच्या वाढदिवसानिमित्त या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान शिबिराचे आयोजन संदीप पाठक fan club Aundha, Aundha urban bank society यांच्या वतीने करण्यात आले होते.
संदीप पाठक यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. तिथे महिलासह पुरुषांनी पण बऱ्या संख्येने, जवळपास एकावन्नच्या संख्येने रक्तदान केलेलं आहे.
शासकीय रक्तपेढी जिल्हा रुग्णालय हिंगोली डॉक्टर श्रद्धा कडू, संतोष सोनटके, माधव मोहिते, संतोष ठाकरे, नितीन हडगे, सुमित मगर, नामदेव चव्हाण यांनी रक्त संकलन करण्याचे काम केले.
संदीप पाठक अभि मराठी सिने अभिनेते यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे बंधू महेशभाऊ कुरकुरे यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा नियोजनाखाली रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर या रक्तदान शिबिरामध्ये जवळपास एकावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे.
रक्तदान शिबिरासाठी गजानन देशमुख, महेश कुळकुळे, दत्ता दुडके, बबन सोनने यांनी परिश्रम घेतले.
मराठी चित्रपट अभिनेते संदीप पाठक यांच्या वाढदिवसानिमित्त आज औंढा नागनाथ येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय श्री संतोषदादा बांगर, कळमनुरी विधानसभा आमदार यांच्या हस्ते उद्घाटन झाले. या कार्यक्रमाच्या अंतर्गत एक्कावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. आत्तापर्यंत सर्वात जास्त रक्तदान करणारे रक्तदाते यांचा इथे सत्कार सन्मान चिन्ह देऊन करण्यात आला होता. याच कार्यक्रमाच्या अनुषंगाने महिला व पुरुष मंडळांनी मोठ्या प्रमाणावर रक्तदान केले.